नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. स्वीटकॉर्न तर आपण नेहमीच खातो, कधी उकडवून खातो तर कधी भाजून खातो, पण आज आपण स्वीटकॉर्नचे कटलेट बनवणार आहोत. हे स्वीटकॉर्नचे कटलेट तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागतात. अगदी झटपट ही रेसिपी तयार होते. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी सुद्धा बनवू शकता. रेसिपी संपूर्ण पहा, आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी हे स्वीटकॉर्नचं कणीस घेतलेलं आहे. हे मी उकडवून घेतलेलं आहे, कुकरला लावून हे मी उकडवून घेतलेलं आहे. याचे दाणे आहेत ना ते आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. हाताने सोलून घेऊ शकता किंवा सुरीने सुद्धा काढून घेऊ शकता. याच्यामध्ये आपल्याला 2 मीडियम साईजचे बटाटे घालायचे आहेत. बटाटे इथे उकडवून खिसून घेतलेले आहेत. अर्धी शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरची बारीक अशी चिरून घेतलेली आहे. एक मीडियम साईजचा कांदासुद्धा बारीक असा चिरून घेतलेला आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ, याच्यामध्ये बाइंडिंगसाठी आपण तांदळाचं पीठ वापरणार आहोत. तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे सगळं साहित्य आता आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हे एकजीव झालं पाहिजे. हे मिश्रण जर तुम्हाला जास्ती सैलसर वाटत असेल ना तर इथे तुम्ही तांदळाचं पीठ वाढवू शकता. हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात. इथे मी आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट आहे ना ती टाकायला विसरली होते, त्यामुळे आता मी ते टाकून घेत आहे. तुम्ही आधीच टाकून घ्या आणि परत एकदा हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात. छान असं हे एकजीव झालं पाहिजे, याचा गोळा तयार झाला पाहिजे. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. याचे आता आपण कटलेट बनवायला घेऊयात. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण हाताला चिकटलं जाणार नाही. मिश्रणाचा थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि तो एकसारखा करून घ्यायचा आहे. इथे मी थोडेसे असे लांबट आकाराचे कटलेट बनवत आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही हे बनवू शकता. अशा पद्धतीने हे मी बनवून घेत आहे. इथे आपलं हे पहिलंवालं एक कटलेट तयार झालेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा बनवून घ्यायचे आहेत. इथे तुम्हाला मी अजून एक बनवून दाखवत आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही हे कटलेट बनवू शकता, गोल, चौकोनी अशा पद्धतीने. इथे हे दुसरं सुद्धा आपलं तयार झालेलं आहे आणि उरलेले सुद्धा मी याच पद्धतीने ते बनवून घेतलेले आहेत. हे सगळे इथे आपले बनवून झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊयात. हे कटलेट आपण शॅलो फ्राय करणार आहोत. यासाठी इथे कढईमध्ये मी 2-3 चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलं होतं. तेल छान असं गरम झालेलं आहे. या तेलामध्ये आता आपण हे कटलेट सोडून घेऊयात आणि छान असे आपल्याला हे कटलेट फ्राय करून घ्यायचे आहेत.
इथे आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. मीडियम गॅसवर ते छान असे हे भाजून घ्यायचे आहेत. एक साईडून इथे आपले भाजले गेलेले आहेत. आता आपण हे उलटवून घेऊयात आणि दोन्ही साईडून छान असे अलटून पालटून आपल्याला व्यवस्थित असे हे फ्राय करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित ते भाजले गेले पाहिजेत. वरची बाजू छान अशी कुरकुरीत झाली पाहिजे. दोन्ही साईडून व्यवस्थित असे हे भाजले गेलेले आहेत. मस्त असा हा कलर आलेला आहे. हे आता आपण काढून घेऊयात आणि जे उरलेले आहेत ना ते सुद्धा आपण याच पद्धतीने शॅलो फ्रायच करून घेणार आहोत. इथे आता दुसरी बॅचसुद्धा मी फ्राय करून घेत आहे. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे कढईमध्ये आणि नंतर आपल्याला हे कटलेट फ्राय करायला सोडायचे आहेत. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही हे कटलेट डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण कमी तेलामध्ये खूप छान असे हे कटलेट तयार होतात आणि जास्त तेलकटसुद्धा होत नाहीत. इथे आपले हे सुद्धा छान असे भाजले गेलेले आहेत, मस्त कलर आलेला आहे. हे सुद्धा काढून घेऊयात आणि उरलेले सुद्धा याच पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. मस्त असे आपले हे स्वीटकॉर्नचे कटलेट इथे तयार झालेले आहेत. हे कटलेट तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागतात. एकदा नक्की करून पहा. लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी ही रेसिपी तुम्ही नक्की करू शकता. हे जर तुम्हाला सकाळी लवकर बनवायचे असतील ना तर रात्री थोडीशी तयारी करून ठेवली ना तर सकाळी झटपट तुम्ही हे कटलेट बनवू शकता आणि जास्त वेळसुद्धा लागणार नाही तुम्हाला. घरी कोणी पाहुणे येणार असतील ना तेव्हा तुम्ही हे बनवू शकता त्यांच्यासाठी चहासोबत खाण्यासाठी, किंवा लहान मुलांना छोटी मोठी भूक लागते तेव्हाही तुम्ही त्यांना हे बनवून खायला देऊ शकता. खूप मस्त रेसिपी आहे, नक्की करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.